मंगरूळ दस्तगीर ते धामणगाव बायपास रोडवर दुपारी तीन वाजताच्या दरम्यान एक चारचाकी वाहनाला अपघात झाल्याची घटना घडली आहे. मंगरूळ दस्तगीर धामणगाव बायपास रोडनी समृद्धीकडे जात असलेल्या एका चारचाकी वाहन क्रमांक टी एस सोळा एफ एफ तीन सहा शून्य सात क्रमांकाचे चारचाकी वाहनाच्या चालकाचे नियंत्रण सुटल्याने चारचाकी वाहन हे रोडच्या कडेला नाल्यात कोसळले. ही चारचाकी वाहन एक महिला चालवत असल्याचे सांगण्यात येत आहे. तसेच यामध्ये आणखी तीन महिला, एकूण चार महिला या अपघाताच्या रोडच्या खाली वाहनात दबल्या. सदर अपघाताचा आवाज येताच त्या ठिकाणी असलेल्या देवा रेस्टॉरंटचे संचालक देवा जवंजाळ व कारागीर नितीन हे आवाज ऐकताच त्या ठिकाणी धावून गेले व त्यांनी वाहनात दबलेल्या चारही महिलांना सुखरूप बाहेर काढले. काही महिलांना किरकोळ इजा झाल्याचे देवा जवंजाळ यांनी सांगितले. सदर महिलांना त्या ठिकाणी ऑटो थांबवून धामणगाव ग्रामीण रुग्णालय येथे उपचाराकरिता पाठविण्यात आल्याचे देवा रेस्टॉरंटचे संचालक देवा जवंजाळ यांनी सांगितले. झालेल्या अपघातामध्ये सुदैवाने कोणतीच जीवितहानी झाली नाही. देवा रेस्टॉरंटचे संचालक देवा जवळ व नितीन यांनी दाखविलेल्या कामगिरीचे सर्वत्र कौतुक होत आहे.
एक चारचाकी वाहन बायपासनी आलं आणि ते रोडच्या कडेला धडकलं. असा आम्हाला आवाज आला तर आम्ही धावत त्या दिशेने गेलो. पाहिलं असता ती गाडी खाईमध्ये पडली होती रोडच्या साईडला. तर आम्ही लगेच काढण्याचे प्रयत्न केले, पण ते दरवाजे लॉक असल्यामुळे आम्ही प्रेशरने जी लाथाबुक्क्या मारून दरवाजे उघडले. त्या गाडीत पाच लेडीज होत्या. चालक बी लेडीज असल्यामुळं आम्ही थोडंसं जास्त प्रयत्न केले, कारण की मार त्यांना लागला होता. तसंच त्यांना आम्ही काढलं व ॲटो थांबवले बायपासवरून जाणारे व त्यांना त्या ॲटोमध्ये सीटा होत्या, त्या सीटा आम्ही उतरवून लगेच त्यांना ग्रामीण रुग्णालय धामणगाव रेल्वे इथं नेलं व डॉक्टर डॉक्टर जगताप यांनी उपचार करून त्यांना नागपूर येथे लता मंगेशकर हॉस्पिटल इथं रेफर करण्यात आले.
एएस न्यूज महाराष्ट्रकरिता धामणगाव रेल्वे येथून प्रतिनिधी संतोष वाघमारे.